दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या भाजपाच्या उमेदवार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांच्या प्रचारार्थ वणी शहरामध्ये रॅलीचं आयोजन करण्यात आलं. रॅलीचं ठिकठिकाणी जल्लोषात आणि उत्साहात स्वागत करत नागरिकांनी हुरूप वाढवला. वणी येथील खंडेराव महाराज मंदिर पटांगणातून दुपारी साडेपाच वाजेच्या दरम्यान प्रचार रॅलीचा प्रारंभ करण्यात आला. खंडेराय महाराज मंदिरामध्ये दर्शन घेऊन रॅली सुरू करण्यात आली. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी आमदार धनराज महाले तसंच भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, मनसे आणि आरपीआय आठवले गटाचे जिल्ह्यातील पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. फटाक्याची आतषबाजी, ढोल ताशाच्या गजरामध्ये प्रचार रॅली काढण्यात आली. रस्त्यावर ठिकठिकाणी डॉक्टर भारतीताई पवार यांचे स्वागत करत फुलांची उधळण करण्यात आली. रॅली दरम्यान डॉक्टर भारतीताई पवारांसह नरहरी झिरवाळ, धनराज महाले पदाधिकारी यांनी नागरिकांना हात जोडून अभिवादन केलं. डॉक्टर आंबेडकर नगरीतील बौद्ध विहारात जाऊन दर्शन घेतलं. तसंच संताजी चौकात, मस्जिद चौकात लोकांशी संवाद साधला. वणी गावचे ग्रामदैवत जगदंबा माता मंदिरामध्ये नतमस्तक होत देवीला डॉक्टर भारतीताई यांनी साकडे घातले आणि कार्यकर्त्यांच्या हस्ते नारळ वाढविलं. यावेळी छोटेखानी सभा घेण्यात आली. विधानसभा उपाध्यक्ष झिरवाळ यांनी आपण आपल्या सर्व कार्यकर्त्यांसवे समवेत ताईंच्या सोबत आहे. मतदारसंघात ताई वैयक्तिकरित्या सर्व ठिकाणी पोहोचू शकत नसल्यानं त्या उमेदवार नसून मीच उमेदवार आहे असं समजून सर्वांनी काम करून पुन्हा ताईंना खासदार रूपानं दिल्लीत पाठवू असं सांगितलं. माजी आमदार धनराज महाले यांनी जनतेला आवाहन केलं की ताईंना निवडून आणणारच असा निश्चय करू. आजच महायुतीत असल्यानं सगळ्यांनी ताकद एकवटली असून विजय निश्चित आपलाच आहे. ताईंनी कार्यकर्त्यांना जनतेला आवाहन केलं की आपल्या परिसरातील केलेली कामं तसंच अबकी बार चारसो पार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी कमळ निशाणीवर शिक्का मारण्याचं आवाहन केलं. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या परीनं काम करत असून तुमचे आशीर्वाद पाठीशी आहेत असं सांगून आलेल्या सर्वांचे आभार मानण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्ष जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, डॉक्टर मधुकर आचार्य, प्रवीण बोरा, मनीष बोरा यांची भाषणं झाली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे, मनसे जिल्हा सरचिटणीस मनोज ढिकले, सुरेश ढोकळे, संपतराव घडवजे, डॉक्टर माधवराव भवर, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र उफाडे, तुषार वाघमारे, किरण तिवारी, शामराव मुरकुटे, ज्योती देशमुख, मनीषा बोडके, मयूर जैन, कुंदन जावरे आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
जर एवढी मोठी कामं विकासाची होत असतील, याचाच अर्थ जी अर्थव्यवस्था आपण म्हणतो अकराव्या नंबरवरून आज पाचव्या नंबरला आणण्यात मोदीजी सक्सेस झाले आणि आता तर मोदी थ्री गव्हर्नमेंटमध्ये ही अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आणण्यासाठी आपल्याला मोदीजींचे हात बळकट करायचे. नक्कीच देशाच्या रक्षणाचा, सुरक्षेचा प्रश्न जेव्हा जेव्हा आला असेल तेव्हा मोदीजींनी ठणकावून सांगितलंय, छोडेंगे नहीं, घुसकर मारेंगे.
हे नुसतं सांगितलं नाही तर सर्जिकल स्ट्राईकचं उदाहरण तुमच्या समोर आहे. गेला तो भारत, बदलला तो भारत जो ऐकून घेत होता. आता मात्र आम्ही घेणारे नाही, आम्ही आता देणारे झालोय. एक आत्मनिर्भर भारताचा नारा घेऊन, संकल्प घेऊन निघालेले मोदीजी आम्ही बघितले. आणि एकच सांगते, या माझ्या दोन्ही भावांचं मी अभिनंदन करते. तिला त्याची आज एक ऊर्जा तयार झाली आहे आणि एक संदेश तुम्ही दिला की परत एकदा आम्ही तयार झालोय, आम्हाला या देशाच्या पंतप्रधानपदी परत एकदा नरेंद्र मोदीजीच हवेत, हा संदेश तुम्ही इथून दिला. आई जगदंबा आपल्याला नक्कीच आशीर्वाद देईल. मी वणीकरांचे, सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभारी आहे, कारण जेव्हाही विकास कामांच्या बाबतीत किंवा कुठल्याही वेळेस इथे येणं झालं असेल तर त्यांनी नेहमीच या विकासासाठी एक आग्रही धरला, ते कामं करूनही घेतले. आणि आमच्या सगळ्याच नेत्यांनी या विकास कामांमध्ये राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून इथे चांगली मदत.
आज वणीत आमका नव्हता, धमुक नव्हता, हे अजिबात शंका कुशंका अजिबात नको. आजचा माणूस हा त्याला गुडघ्याचा माणूस झालाय, वेळेचं महत्व प्रत्येकाला आहे. फक्त माझी एकच विनंती आहे का संभ्रम काढून टाका. काय नितीन पवार आहेत का पण बरोबर? अरे आहेत ना बाबा, नितीन पवार आहेत. नितीन पवार तुम्हाला कोणी विचारलं तर माहीत असलं पाहिजे का होतं त्यांचं काय असेल ते राजकीय हेवे दावे असतात, पण ते कुठेतरी मिटवायचे असतात. त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. मी सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं दोघांचंही मनापासून अभिनंदन करेल, आभार मानेल. अशा बाबी आपल्या प्रत्येकाच्या ध्यानात डोक्यात असल्या पाहिजे. नंतर हा विषय जो आलाय शेतीपोतीचा, आता हे निसर्गचक्र आहे. मोदींवर म्हणून आपण बाजाराचे आरोप करतो, अमुक करतो, धमुक करतो, कोणावरही करत असतो. राजकारणात हे करायचंच असतं. त्यांनी का करू नये? त्यांना कोण विरोधक म्हणायचं? जर त्यांनी आपल्याला सपोर्ट केला तर त्यांना विरोधक कसं म्हणायचं?
प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, N T V news Marathi.